नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. साडी म्हटलं की स्त्रियांचा खूपच आवडीचा विषय आहे. साडी हा असा प्रकार आहे की तुम्ही कोणत्याही फंक्शनला परिधान करू शकतो. साड्यांमध्ये सध्या सध्या लेटेस्टमध्ये अशा नवनवीन पॅटर्नच्या ऑर्गेन्झा साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. ऑर्गेन्झा साडीची या बॉर्डरही खूपच सुंदर व आकर्षक दिसत आहे. ही साडी घातल्यानंतर एकदम रिच व क्लासी दिसते. या साड्यांचे नवनवीन पॅटर्न व फ्लावर डिझाईनचे वर्क केल्यामुळे ही साडी खूपच सुंदर दिसते. ही साडी घातल्यानंतर एकदम ब्युटिफुल दिसते. ही ऑर्गेन्झा साडी तुम्ही एखाद्या पार्टीसाठी किंवा फंक् फंक्शनसाठी नक्कीच ट्राय करू शकता. या साडीचे फॅब्रिकसुद्धा खूपच सुंदर आहे. या साड्यांचे नवनवीन कलरसुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतील. ही साडी तुमच्या बजेटला परवडेल अशाच किमतीत मिळते. ही या साडीची किंमत फक्त एक हजार रुपये आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्कीच घ्या. ही साडी तुम्ही एखाद्या फंक्शनसाठी ट्राय केला तर तुम्हाला खूपच आकर्षक दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.